पीएमआरडीए कडून केवळ होर्डिंग्जवर कारवाईचा फार्स. प्रशासनाने दोन दिवसात हटवले आयटीतील केवळ दोन सांगाडे. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण हद्दीत मोठ्या प्रमाणात अनधिकृत होर्डिंग्ज आहेत. त्यावर कारवाईसाठी ठेकेदार नियुक्त केला, मात्र दोन दिवसात केवळ दोन होर्डिंग हटवण्यात आले. त्यामुळे हजारो होर्डिंग कधी हटवणार असा प्रश्न उपस्थित होत असून ही कारवाई म्हणजे केवळ फार्सच असल्याचे समोर आले आहे. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेत अनेक नागरिकांचा मृत्यू झाला. तसेच गेल्या वर्षी पिंपरी चिंचवड महापालिकेतील किवळे येथे होर्डिंगचा सांगाडा कोसळल्यामुळे पाच जणांना आपला जीव गमवावा लागला होता. तेव्हापासून पीएमआरडीए हद्दीतील धोकादायक आणि अनधिकृत होर्डिंगचा मुद्दा ऐरणीवर आला. त्यानंतर पीएमआरडीए प्रशासनाने आकाशचिन्ह परवाना कक्ष कार्यान्वित केला. विकास परवानगी विभागाअंतर्गत या कक्षाचे कामकाज चालते. पीएमआरडीएच्या आकाशचिन्ह परवाना विभागातर्फे मार्चमध्ये होर्डिंगचे सर्वेक्षण झाले. त्यात पीएमआरडीए हद्दीतील केवळ एक हजार सत्तावन्न होर्डिंगचे सर्वेक्षण झाले. त्या सर्व होर्डिंग, बॅनर, फ्लेक्सवाल्यांना नोटीस बजावल्या. त्यापैकी चारशे बहात्तर जणांना होर्डिंगवर कारवाईबाबत अंतिम नोटीस दिली. मात्र सर्वेक्षण न झालेल्या अनधिकृत होर्डिंगची संख्या मोठी आहे, त्याचे काय असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. पीएमआरडीए कडून फार्स केल्याची चर्चा आहे. येथील गट नंबर एकशे बत्तीस एक येथील धोकादायक एका होर्डिंगवर कारवाई केली. यावेळी चाळीस बाय चाळीस फुटांच्या महाकाय एक हजार सहाशे चौरस फुटांवरील होर्डिंग निष्कासित करण्यात आले. त्या पाठोपाठ गुरुवारी वाकड हिंजवडी रस्त्यावर दुपारनंतर पुन्हा कारवाई झाली. यात साठ बाय चाळीस फुटांचे महाकाय एक होर्डिंग काढण्यात आले. पीएमआरडीएच्या हद्दीमधील नऊ तालुक्यांपैकी सर्वाधिक होर्डिंग फ्लेक्स हे मुळशी तालुक्यात आहेत. या परिसरात तीनशे शहाऐंशी फ्लेक्स असल्याचे सर्वेक्षणात समोर आले आहे. हवेली तालुक्यात दोनशे एकतीस, शिरूर तालुक्यात एकशे वीस, पुरंदर तालुक्यात दहा तर वेल्ह्यामध्ये एक फ्लेक्स होर्डिंग आहे. होर्डिंगवरील कारवाईचा वेग वाढवण्यात येणार आहे. पावसाचा व्यत्यय येत आहे. मानवी वस्तीतील तसेच रस्त्याच्या कडेचे होर्डिंग हटवताना खबरदारी घ्यावी लागत आहे. त्यामुळे दिवसभरात केवळ एकच होर्डिंगवर कारवाई झाली, असे पीएमआरडीएचे आकाशचिन्ह विभाग तहसीलदार सचिन मस्के यांनी सांगितले.